गाईचा महिमा भागीरथी नदीच्या तिरी तेजपूर नगरीत पूर्वी ऋतंबर नावाचा राजा होता संतान प्राप्तीसाठी जाबाली ऋषींनी त्याला गायीची पूजा करण्यास सांगितले गाईचे तोंड शेपूट शिंगे पाठ या सर्वात देवाचे अस्तित्व असून जो गाईचे पूजन करतो त्याचे मनोरथ पूर्ण होतात या संदर्भात जाबाली मुनींनी राजा जनकाची एक कथा सांगितली एकदा योगसामर्थ्याने राजा जनकाने आपल्या शरीराचा त्याग केला दिव्य देह धारण करून तो विमानात बसून निघून गेला त्याने मागे सोडलेले शरीर त्याचे सेवक घेऊन गेले राजा जनक यमधर्माच्या संयमनीपुरीच्या जवळून चालले होते त्यावेळी नरकात पापीजीव यातना भोगीत होते जनकाच्या शरीरास स्पर्शून येणाऱ्या हवेमुळे त्यांना छान वाटले पण राजा तिथून दूर जाऊ लागला तेव्हा पुन्हा त्यांच्या ते यातना सुरू होऊन ते ओरडू लागले जनकाने जाऊ नये अशी याचना करू लागले ते दुःखी जीवाच्या करुण हाकांनी जनकाचे मन हिलावले आपल्या इथे असण्याने जर एवढे जीव सुखी होत असतील तर आपण येथेच राहावे हाच आपला स्वर्ग असे वाटून जनक तेथेच नरकाच्या दाराशी थांबला धर्मराज यम तेथे आल्यावर जनकाला त्याने पाहिले व म्हणाला आपण तर श्रेष्ठ परमात्मा आपण इथे कसे हे पापी लोकांचे स्थान आहे यावर जनकांनी दुःखी जीवांची दया आल्यामुळे आपण येथे थांबल्याचे सांगितले तसेच या सर्वांना नरकातून सोडवत असाल तर मी तिथून जाईन असेही ते म्हणाले पण त्यांचा उद्धार करायचा असेल तर जनकाने आपले पुण्य अर्पण करावे असे यमाने सांगितले जनकाने असे करता सर्व पापी पापीजीव नरकातून मुक्त होऊन मास निघाले मग जनकाने यमधर्मास विचारले धार्मिक मनुष्य येथे येत नाही मग माझे इथे येणे का झाले यावर यमाने सांगितले आपण पुण्यात महाल पण आपल्या हातून एक छोट पाप घडलं एकदा एक, एक गाय चरत होती आपण तिथे जाऊन तिचं चरण थांबवलं पण आता आपले तेही पाप संपले असून दुःखी जीवांना मुक्त केल्याने पुण्यही वाढले आहे हे ऐकून यमराजास प्रणाम करून राजाजनक परदमास गेला ही सर्व कथा सांगून जाबाली ऋतंबर राजाला म्हणाले गाय संतुष्ट झाली तर तुला गुणीपुत्र लाभे